शिर्डी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणारी टोळी जेरबंद करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. टोळीकडून अहिल्यानगर, घोटी, वैजापूर येथील चार दरोड्याच्या गुन्ह्यांची देखील उकल करण्यात आली असून एकूण सात आरोपींकडून नऊ लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी हे गोंदवणी, श्रीरामपूर व पोहेगाव, तालुका कोपरगाव येथील असल्याचे पोलिसांनी सांगितलंय. पंचांसमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून नऊ लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यात इर्टिगा कार, मोबाईल, एअरगन, लोखंडी कत्ती, एअरगनच्या गोळ्या आदी वस्तूंचा समावेश आहे. ताब्यातील इसमाकडे पंचांसमक्ष गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यातील रोख रक्कम आपसामध्ये वाटून घेतली असून सोन्या चांदीचे दागिने हे नाशिक येथील राजेंद्र बंधू यांना विक्री केले व त्यातून आलेली रक्कम देखील एकमेकात वाटून घेतली असल्याचं सांगितलंय. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, शिर्डी.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांच्याकडे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील एक दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, दोन एअरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.